आमच्या मोठ्या भावाला आरक्षण हवंय म्हणून आम्ही देखील या लढ्यात सहभागी झालो परंतु आता आरक्षण लढ्याचा आडून जातीय विष पेरलं जात आहे प्रशासनानं बघायची भूमिका घेतल्यानंच ही वेळ आली असं थेट विधान बाबरी मुंडेंनी केलंय बघूयात ते नेमकं काय म्हणाले त्यांचं आरक्षण भेटलं पाहिजे त्यांनाही आपल्याला या ठिकाणी काही लोक या ठिकाणी मागास झाले त्यांनाही आरक्षण मिळून ही पिढी सुधारली पाहिजे परंतु त्या आरक्षणाच्या आड ज्या पद्धतीने जातीवाचक प्रचार केला जातोय तो जातीवाचक प्रचार या ठिकाणी थांबवला पाहिजे याकरिता हा निषेध व्यक्त करायचा आहे राहिला प्रश्न कामा लावायचे काम कुणाला करायचे तर कामं करायला आम्ही सगळ्या शेतकरीच आहेत कुणी अठरा पकड जातीतच कुणी न्हावीत कुणी चांबर आहेत कुणी या ठिकाणी सर्व पगड जातीचे रोज पोट पो, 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 हातावरच पोट आहे त्यांचे परंतु आपल्याला काम कोण लावायला ह्याचा विचार आपण केला पाहिजे प्रशासनाने केला पाहिजे प्रशासनाचा जाहीर निषेध या ठिकाणी करतो की तुम्ही सगळ्यांनी बघ्याची भूमिका घेतली म्हणून हे आज वेळ आली बघ्याची भूमिका जर प्रशासनाने घेतली नसती आणि जर या सरकारमध्ये आमच्यासारखे मोठे काम <थिए> करत असले त्या पक्षात समर्थन करत असले त्या पक्षाचाही जाहीर निषेध आम्ही या ठिकाणी सरकारचा या ठिकाणी करतो कारण की पक्ष जात धर्म ही माणसाच्या पलीकडे असते त्या पद्धतीने सर्व सरकारने सगळ्या जाती धर्माला घेऊन गुन्ह्या गोविंदाने नागले पाहिजेत नांदले पाहिजेत ही भूमिका या ठिकाणी प्रशासनाने आणि सर्व जाती सर्व जाती धर्माने आणि सर्व पक्षांनी घेतली पाहिजे परंतु ना ना। ते आम्हाला दिसून आलं नाही कुठेतरी गुन्हे दाखल करायचे कुठेतरी माणूस आणायचा त्याला लगेच सोडलं की त्यांनी फेसबुकवर टाकायचं तीस मिनिटात जामीन अरे काय काय हे गो ही काय वचक राहिले का प्रशासनाची वचक आमचं मत आहे आमचा जरी कोणी ओबीसीचा चुकला त्याच्यावरही आम्ही त्या ठिकाणी त्याचं समर्थन करणार नाहीत पण समोरचाही चुकला कुणी तरी त्याचंही समर्थन कोणी करू नये त्यालाही पाठीशी कुणी घालू नये आमची प्रामर भूमिका आहे त्याच्यामुळं आदरणीय दिनुभाऊंनी आता एक मागणी केली की ताईंचं पुनर्वसन करावं खरं खरंच ताईचं जर पुनर्वसन विधानसभेचे आज जर नाही झालं तर भारतीय जनता पार्टी काय जे कोणी सत्तेत असतील त्या कोणालाही आम्ही मतदान करणार नाही कारण की आमचा फक्त काय वापर करून घ्यायचा ठराव आहे का कुठपर्यंत आम्ही तुमच्या पाठी राहायचं महाराष्ट्रात सगळ्यात कमी मताने दोन नंबरची जागा आपली बीड जिल्ह्याची पडली त्याची काय पार्श्वभूमी ती कशामुळे पडली हे सगळ्या महाराष्ट्राला नव्हे देशाच्या पंतप्रधानालाही माहीत असेल परंतु आम्हाला एकच सांगणंय भाऊंनी जी मागणी केली ती रास्त आहे परंतु जर ती मागणी आम्ही काय स्वतः तोंडाने अशी निषेध करून मागणार नाहीत ज्यावेळेस वेळ येईल त्यावेळेस एवढं मात्र सर्वांच्या साक्षीच्या वतीने सर्वांच्या विश्वासाने सांगतो की जर ताईंचं पुनर्वसन या ठिकाणी जर विधानसभेच्या आज झालं नाही तर इथून पुढे आम्ही भारतीय जनता पार्टीला मतदान करणार नाही राजकारण आमचा पिंड नाही राजकारणात आम्हाला पद पाहिजे नाहीत राजकारण या ठिकाणी कुणी ही सर्वसामान्य लोक राजकारणासाठी काम करत नाहीत पण कुठेतरी स्वाभिमान अभिमान आमचा राहिला पाहिजे ओबीसी समाजाचा म्हणून आम्हाला ही गरज आहे आणि जर आमची गरज तुम्हाला नसेल तर एवढं सांगतो परत परत की आम्हीही कुणाचे नाहीत हे समजून या ठिकाणी काम करा तुम्ही तुमचे आम्ही आमचे ह्या पद्धतीने आम्ही काम करू आणि परत एकदा पोलीस प्रशासन असेल महाराष्ट्र सरकार असेल महाराष्ट्राचे सर्व लोकप्रतिनिधी असतील यांना कळकळीची विनंती करतो किंवा ज्या पद्धतीनं ह्या ठिकाणी द्वेष निर्माण करायचं दोन जातीय दोन जातीमध्ये भांडण निर्माण करायची आणि आपली राजकीय पोळी भांडायची या पद्धतीनं या ठिकाणी काम चालू दिसतंय ते काम तुम्ही तात्काळ थांबवलं पाहिजे ही प्रशासनाची सरकारची जबाबदारी आहे आमचं कुणाचं काही कुठं चुकत असेल कुणी आमचे हे करत असतील तर त्याला आम्ही अर्ध्या रात्री तुमच्यापाशी घेऊन येऊ त्याचं चुकलं तर त्याला माफीच मागायला त्याच्यावर कडक कारदेशीर कारवाई करायला परंतु कुठंतरी कुणाच्या तरी सांगण्याहून आणि कुठंतरी आपलं साधताय राजकारण याच्याहून जर आपण या ठिकाणी कुणाला पाठीशी घातलं तर ठीक आहे तुमचे पाच चार दहा वर्षे निघतील पण पुन्हा आयुष्यभर पिढ्या ना पिढ्या तुम्हाला ह्याचे परिणाम भविष्यात भोगावे लागतील एवढं या ठिकाणी समजून घ्या त्यामुळं खूप काही आता सगळ्यांनी मार्गदर्शन केलंय भविष्यात आत्ता वैजनाथराव शिंदे असतील सर्व मार्गदर्शकांनी कुठंही कसल्याही प्रकारचे आपण स्वतः कुणाला काही खवळायचं नाही काही वाईट कमेंट टाकायचीही नाही परंतु अंगावर आलं तर शिंगावर घ्यायची आमची तयारी आहे मात्र सगळ्यांनी भूमिका घेण्याची गरज आहे आणि राहायला प्रश्न की कुठं जर कमी जास्त समाज असेल ओबीसी समाजातला कुठल्याही जाती धर्मातला माणूस या ठिकाणी लहान सहान गावात कुठं असेल त्याच्यावर जर अन्याय त्याच्यावर झाला ती सामूहिक जबाबदारी म्हणून ओबीसी समाजाने त्याच्या पाठीशी उभा राहिलं पाहिजे आणि ज्या त्या वेळेला आपण हे राहिलं पाहिजे कारण की आपण बघितोय की जर मी फक्त दुसऱ्याकडे बघत राहिलो तर ती वेळ उद्या माझ्यावर येईल माझ्यावर आलेली वेळ उद्या तिसऱ्यावर येईन आणि वेळ निघून गेली तर काळ निघून जाईल आणि उद्याच्या पिढीला तुम्हाला गुलामी करावं लागेल एवढं लक्षात ठेवून तुम्ही काम करा त्यामुळं सगळ्यांना कळकळीची कल विनंती करतो की आपण या ठिकाणी सर्व एकजुटीने एक दिलानं एक, दिलान, एक ने हे एक संघानं काम करा आणि कुणालाही या ठिकाणी आपल्याला त्रास द्यायचा हेतू कालही नाही आजही नाही उद्याही नाही परंतु आम्हालाही या ठिकाणी कुणी त्रास देऊ नका